सूत्रधारी चंद्रकांत पंडित, पंडित नाही पाटील, <laughs> कारण नाही पंडित आणि म्हणून मी ते म्हटलं, कारण ते हा चंद्रकांत पाटील हे आपल्या बाबरीच्या आठवणीच्या खंदकातून बाहेर पडलेत. असे बाबरीच्या आठवणीच्या खंदकातून बरेच उंदीर आता बाहेर पडायला लागलेले आहेत. पण संतापजनक गोष्ट ही आहे की ज्या वेळेला बाबरी पाडली तेव्हा हे सगळे उंदीर सगळे उंदीरच बिळामध्ये लपले होते, एकही बाहेर यायला तयार नव्हता. अगदी त्यावेळेला आपले माननीय पंतप्रधान सुद्धा हे बांगलादेशच्या युद्धात युद्धात म्हणजे त्या सत्याग्रहात सहभागी होते, पण बाबरीच्या आंदोलनात कदाचित ते हिमालयात असतील मला माहिती नाही, पण त्यांचंही नाव कुठे आलेलं नव्हतं. आणि तेव्हाचे जे भारतीय जनता पक्षाचे, भारतीय जनता पक्षाचं म्हणण्यापेक्षा भरकटलेल्या जनता पक्षाचे उपाध्यक्ष होते ना सुंदरसिंह भंडारी, त्यांनी आपल्या अंगलट काही यायला नको, अंगलट येऊन येणं शक्यच नव्हतं कारण त्यांचा तसा कुठे सहभागच नव्हता. त्यांनी जाहीर केलं होतं की बाबरी पाडण्यामध्ये भारतीय जनता पक्ष वगैरे कोणी नाही, हे काम असेल तर शिवसैनिकांनीच केलेलं असेल, शिवसेनेनेच केलेलं असेल. आणि ही बातमी जेव्हा आली तेव्हा मी स्वतः हजर होतो. मला वाटतं संजय आपण फोन केला होता का बाळासाहेबांना, मला कल्पना नाही, कारण पलीकडे कोण होतं मला माहिती नाही.
हो, मी फोन केला होता. मीच फोन केला होता.
आणि मी धावत तेव्हा वरती गेलो होतो बाळासाहेबांना सांगायला की बाबरी पाडली. मला म्हणाले अच्छा लाव टीव्ही, आणि तेवढ्यात फोन वाजला. आता तो संजय राऊतांचाच तो फोन होता आणि बाळासाहेबांनी फोन घेतला. अच्छा मग बरं, नाही जर शिवसैनिकांनी पाडले असेल तर मला अभिमान आहे. आणि फोन ठेवला आणि जे चिडले. आता हा शब्द हा सर्वोच्च न्यायालयाने आता आपल्या सरकारच्या बाबतीत वापरला म्हणून मी वापरतो, नाही तर पुन्हा माझ्या शब्दावरनं गोंधळ व्हायला नको. बाळासाहेब म्हणाले कसलं नपुसक नेतृत्व म्हणे, हे एखाद्या कार्यकर्त्यांना आपण सांगायचं आणि ती घटना घडल्यानंतर पळून जायचं, हे असं नेतृत्व म्हणे, असं नेतृत्व लाभलं तर या देशात हिंदू कधी उभाच राहू शकणार नाही. आता हे सगळेजण हळुवारपणाने बिळातनं बाहेर येतात. कोण शाली शाळेच्या सहलीला गेले होते त्या वयामध्ये आणि सांगतात की माझ्या आजूबाजूनी गोळ्या गेल्या होत्या, कोण म्हणतात आम्ही ह्या तुरुंगात होतो, कोण म्हणतात आम्ही त्या तुरुंगात होतो. मग इतके वर्ष का गप्प होतात? म्हणजे थोड्या दिवसांनी मला भीती अशी वाटते की कालच मी इंडियन एक्सप्रेसमध्ये गेलो होतो, तो लोकसंवाद, त्याचा एक थोडा भाग आज आलाय, बाकीचा मला वाटतं रविवारी येईल. तर तेव्हा एक प्रश्न आला होता की मोगलांचा इतिहास पुसला पुसून टाकणार आहेत. हे मोगलांचा इतिहास पुसता पुसता हा आपल्या सगळ्यांचा म्हणजे हिंदूंचा सुद्धा इतिहास पुसायला निघाला की काय? ज्यांच्याकडे शौर्य नसतं त्यांना शौर्य करण्याची वेळ येते आणि म्हणून भारतीय जनता पक्ष ह्याच्याकडे कधीही शौर्य नव्हतं. बाबरी पाडल्यानंतर सुद्धा मुंबई आणि महाराष्ट्रात ज्या दंगली झाल्या तेव्हा Shivsena सत्तेवर नव्हती. जी मुंबई वाचवली ती शिवसैनिकांनी आणि Shivsena प्रमुखांनी, बहादर शिवसैनिकांनी वाचवली. गुजरात अहमदाबादमध्ये जे घडलं ते पोलिसांकडनं, त्याच्यात बराचसा पोलिसांचा वापर केला गेला. आमच्या हातात पोलीस नव्हते, उलट पोलीस आणि लष्कर सुद्धा शिवसैनिकांना मारत होते आणि दुसऱ्या बाजूने देशद्रोही पण होते. पण तो जो काही एक लढा होता, ते जे काही झालं होतं ते देशद्रोह द्रोह्यांच्या विरुद्ध होतं. हे मी आवर्जून का सांगतोय, कारण काही अशी उदाहरणं आहेत की जिकडे काही वैमनस्य नाही, अशा काही दर्ग्यांचं सुद्धा रक्षण शिवसैनिकांनी केलेलं आहे. मला एकूणच भारतीय जनता पक्षाची कीव येते की एका बाजूला मोहन भागवत मशिदीत जात आहेत, आता मदरशांमध्ये जाऊन कव्वाली हे सगळे गाणार आहेत, ऐकणार आहेत, दुसऱ्या बाजूला बाबरी पण आम्हीच पाडली म्हणून सांगणार आहेत. म्हणजे नेमकं करायचं काय, यांचं हिंदुत्व नेमकं आहे तरी काय? जसं मी सांगतो की आमचं हिंदुत्व हे शेंडी जानव्याचं हिंदुत्व नाही, हिंदुत्व हे आमचं राष्ट्रीयत्व आहे, तसं भारतीय जनता पक्षाने एकदा स्पष्ट करावं की नेमकं यांचं हिंदुत्व काय आहे. आणि मग प्रश्न उभा असा राहतो की जे काही मिंधे, मी मुख्यमंत्र्यांना बोलत नाही, कारण मागे सुद्धा मी कोश्यारी जेव्हा बोलले होते तेव्हा मी कोश्यारींचं नाव घेऊन बोललो होतो. राज्यपालांचा किंवा मुख्यमंत्र्यांचा अपमान मी करू इच्छित नाही, कारण ही दोन्ही पदं ही फार मोठी आहेत, त्या पदाचा मान सर्वांनीच आणि त्याच्यावरती बसणाऱ्यांनी सुद्धा राखला पाहिजे. पण जे आमच्याकडचे मिंधे सत्तेसाठी लाचार होऊन लाल घोटेपणा करत बाळासाहेबांचे विचार यांनी सोडले म्हणून आम्ही यांचे पाय चाटायला जातोय. एक तर ते त्यांनी चंद्रकांत पाटलांचा राजीनामा घेतला पाहिजे, नाहीतर मिंध्यांनी स्वतः पदाचा, मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिला पाहिजे. दुसरी गोष्ट, आता हे कोणाला जोडे मारणार आहेत हे त्यांनी स्पष्ट करावं का स्वतःच जोड्याने आपलं तोंड थोबाड फोडून घेणार आहेत? कारण बाळासाहेबांचा एवढा मोठा अपमान करणाऱ्यांसोबत तुम्ही केवळ आणि केवळ सत्तेसाठी काय चाटायचं असेल ते तुमचं तुम्ही चाटा, आम्ही काय बघायला येत नाही. पण एवढं बोलल्यानंतर बाळासाहेबांचं नाव घेऊ नका, हे बाळासाहेबांचे विचार नाहीत. आणि ज्या एका मस्तीमध्ये चंद्रकांत पाटील बोलतायत की शिवसैनिक नव्हतेच, तर त्याने आडवाणींचा तो जो काही व्हिडिओ आहे, मुलाखत आहे, ती आज सुद्धा माझ्याकडे आहे, ती मुलाखत ऐकावी. त्याच्यात त्यांनी स्पष्ट म्हटलंय की ती लोकं जी घुमटावर चढली होती ती marathi बोलणारी होती आणि ते प्रमोद महाजन काय किंवा कोणाचं ऐकायच्या मानसिकतेत नव्हते नव्हते. मग त्याच्यानंतर ज्या काही केसेस किंवा ज्या काही टाकल्या गेल्या त्या केसेसमध्ये सुद्धा आरोपी नंबर एक, आरोपी नंबर दोन ही सगळी आहे ना. मी स्वतः त्यावेळेला Shivsena प्रमुखांसोबत लखनौ कोर्टामध्ये गेलो होतो. मी अर्थात मी काय आतमध्ये होतो पण बाहेर होतो. मी उगाच काहीतरी खोटं सांगण्याचा अर्थ नाहीये, पण त्यावेळेला सगळी सीबीआयची चौकशी, सगळे कोर्ट कचेऱ्या या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत, या गोष्टी झालेल्या आहेत. आता सगळं रामदर्शनासाठी अयोध्येला दुनिया जाते, पण आम्ही जेव्हा गेलो होतो आपला देश आणि आपलं भविष्य किती काळ ठेवायचं. म्हणून पुन्हा एकदा सांगतो की एक तर मिंध्यानी जे कल्याणमध्ये नाटक केलं होतं माझ्यासमोर कल्याण महापालिकेच्या सभेत की भारतीय जनता पक्ष शिवसैनिकांवरती जो अन्याय करतो आहे तो मला बघवला जात नाही, म्हणून मी माझा राजीनामा मी तुमच्या हातामध्ये देत आहे. त्यांना माहिती आहे, माहीत होतं तेव्हा. पण आता तो जर का शिवसैनिकांवरती होणारा अत्याचार भाजप करत होता आणि तुम्हाला सहन होत नव्हता, पण भारतीय जनता पक्ष किंवा भरकटलेला जनता पक्ष जो बाळासाहेबांचा अपमान करतोय त्यांच्यासोबत तुम्ही किती दिवस त्यांचे तळवे चाटत राहणार आहात हे तुम्ही पहिले सांगा आणि नंतर मग बाळासाहेबांचे नाव आणि मग फोटो लावा, नाहीतर तुम्हाला बाळासाहेबांचं नाव आणि फोटो वापरण्याचं आणि Shivsena हा पवित्र शब्द उच्चारण्याची लायकी नाही हे मी ठामपणाने आणि स्पष्टपणाने सांगतोय. आणि परत हे आता कोणाला जोडे मारणार आहेत का स्वतःच जोड्याने स्वतः स्वतःचं थोबाड फोडणार आहेत हे त्यांनी स्पष्ट करावं.
उद्धवजी, Shivsena का
प्रदेशाध्यक्ष बावनकुळे प्रदेशाध्यक्ष बावनकुळे यांनी मात्र आता तुमच्या याच्या शिवसेनेचं यातलं जे महत्व आहे किंवा त्यांचं योगदान आहे ते नाकारता येणार नाही अशा प्रकारचे डॅमेज.
नाही नाही तो भाग वेगळा, हे डॅमेज कंट्रोल सोडा, जो बोललाय त्याचं आता कोणी सारवासारव करू नये. बावनकुळे बिळे हे सोडून द्या, हे मी त्या खिजगणतीत नाही आहेत. पण आमचे मिंदे जे तिकडे ते चाटत बसलेले आहेत सत्तेसाठी, त्यांनी आता भूमिका घ्यायला पाहिजे की अशा लोकांसोबत ते राहणार आहेत का, आणि राहणार असतील तर शिवसेनेचं नाव घ्यायचं नाही आणि बाळासाहेबांचा फोटो वापरायचा नाही. बाळासाहेबांची Shivsena आहे तर नाव त्यांना शोभतच नाही आणि हे मुळामध्ये आम्ही म्हणेन मग आम्ही शिवसैनिकच नाही आहेत.
उद्धव जी, क्या आपका श्रेय जो है, Shivsena का जो श्रेय है, बाला साहब का जो श्रेय है, आपको लग रहा है इस बयान के जरिए वो खींचने की कोशिश कर रहे हैं?
उद्धवजी, उद्धवजी,
श्रेय खींचने का सवाल नहीं है, ये सरासर एक झूठापन है और ऐसे झूठ लोगों के हाथ में अपना देश कैसे सुरक्षित रह सकता है? कहाँ थे ये लोग? इतने सालों के बाद अब आवाज इनकी बाहर आ रही है, तब तक क्यों चुप बैठे? बाबरी जब गिराई गई तब ये चुप बैठे थे, जैसे चूहे होते ना अंदर जाके छुप जाते, वैसे ही चूहे अभी बाहर आ रहे हैं. ये चूहों की बात हम क्यों मानेंगे? श्रेय का तो सवाल नहीं, लोगों ने देखा है.
सर, क्या इस्तीफा होना चाहिए आपको लगता है कि चंद्र
एक तो चंद्रकांत पाटिल जी का इस्तीफा लेना चाहिए, नहीं तो जो हमारे मिंदे वहां बैठे हैं उन्होंने इस्तीफा देना चाहिए.
उद्धवजी उद्धवजी
आपको लग रहा है
सर, आप लोग क्या आंदोलन
उद्धवजी हेच मराठीत
कि किसी के इशारे
भी सर इसको लेकर के
हवंय.
पर बयान दिया गया?
चंद्रकांत पाटलांच्या विधानावर तुमची अपेक्षा काय की चंद्रकांत पाटील यांनी त्यांच्या मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा किंवा
आंदोलन, आप लोग क्या इसको लेकर आंदोलन भी करने वाले?
नाही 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 त्यांनी राजीनामा त्यांनी राजीनामा देऊ नये, त्यांची हकालपट्टी करावी आणि नाही तर जे बसलेले आहेत तिकडे मुख्यमंत्री म्हणून बाळासाहेबांचे विचारवाले त्यांनी राजीनामा दिला पाहिजे.
माफी मागावी? नाही, पण चंद्रकांत पाटलांच्या
उद्धव जी, आपको लग रहा है किसी के इशारे पर चंद्रकांत पाटिल ने जानबूझकर ये बयान दिया है कि उनके मुंह से दिलवाया गया है ताकि आप लोग का।
बिल्कुल, ये ये आ, मैं तो मानता हूं ये भाजपा की चाल है। आहिस्ते आहिस्ते वो हिंदू हृदय सम्राट जी का भी महत्व वो लोगों के मन पे मन से निकालना चाहते हैं। जैसे आहिस्ते आहिस्ते एक एक लोग, वो एक तो मैंने कहा ना, जिनके पास कोई कर्तृत्व नहीं होता है उनको चोरी की जरूरत पड़ती है। इनके पास कोई नेता नहीं है, ऐसे एक भी नेता नहीं है कि आज़ादी के संग्राम में उन्होंने हिस्सा लिया था, एक भी नहीं है। सब लोगों के जितने सारे आदर्श है वो चोरी कर रहे हैं वो।
सर, क्या आपको लगता है अगर उन्होंने इस्तीफा नहीं दिया तो आप लोगों की दूसरी रणनीति क्या है इसको लेकर? आंदोलन आप लोग
मैं एक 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 पहले एक तो बात तो जाने दो, पहले उनके इसके ऊपर उनकी प्रतिक्रिया तो आने दो। वो तुरंत प्रतिक्रिया देते हैं ना, वो स्क्रिप्ट तैयार होने दो, शायद वो भाजपा के ऑफिस में अभी टाइप होती रहेगी, वो टाइप करके उनके पास कागज आने दो, ठीक से वो पढ़ सके तो उनको पढ़ने तो दो। लेकिन उनके अगर कुछ एक दिल में बाला साहब के प्रति श्रद्धा है तो उन्होंने तुरंत एक तो इनका राजीनामा इस्तीफा लेना चाहिए, इनको निकालना चाहिए, नहीं तो खुद इस्तीफा देना चाहिए। और उनके साथ जो चालीस हमारे शर्मिंदे लोग गए हैं वो भी क्या करने वाले हैं।
नाही, उद्धवजी उद्धवजी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री रामजन्मभूमीला जातात, काही तास उलटत नाहीत तोपर्यंत चंद्रकांत पाटलांचं हे विधान येतं. तुम्ही म्हणजे काय वाटतं तुम्हाला की असं अचानक एकदम त्यांचं स्टेटमेंट येणं?
त्यांचं मला असं वाटतं की त्यांना आता हे जे मनावर ओझं ठेवून दगड बसवलेला आहे तो आता जड व्हायला लागलेला आहे आणि सहनही होत नाही, सांगता येत नाही. अशी परिस्थिती भारतीय जनता पक्षातल्या इथल्या नेतृत्वाची झालेली आहे की सहनही होत नाही आणि सांगता येत नाही. त्याच्यामुळे आता हे ओझं उतरवायचं कसं?
काल चंद्रकांत पाटील हे देखील म्हटलंय कालच्या मुलाखतीमध्ये की आम आम्हा तिघांच्याकडे या संपूर्ण बाबरी पतनाचं नेतृत्व दिलं गेलं होतं. संपूर्ण ढाचा पडल्यानंतर मध्यरात्री आम्ही बाहेर पडलो.
हो, कुत्रे भुंकत होते म्हणून आता हे भुंकायला लागले. <laughs> असं आहे ना, म्हणून मी म्हटलं आठवणीचे खंदक हा शब्द त्याच्यासाठी आहे. पण हे यांचं हे गोमूत्रधारी हिंदुत्व काही देशाच्या कामाचं नाहीये. हे गोमूत्रधारी हिंदुत्व आहे, म्हणजे नुसतं गोमूत्र शिंपडा, जागा पवित्र करा, हे कसले हिंदुत्व?
उद्धव साहेब उद्धव साहेब उद्धव साहेब, Shivsena ला आपल्या मूळ रूपात यावं लागेल का? कारण का आता थेट बाळासाहेबांबद्दलची वक्तव्य आहेत ती बाहेर येऊ लागलेली आहेत. याआधी अशी वक्तव्य आहेत ती पूर्ण
नाही, मी मी इतके दिवस का शांत राहिलो, कारण ह्यांचा जो मी मागे म्हटलं होतं की हा सगळा एक बुरखा आहे, हिंदुत्वाचा यांचा बुरखा आहे. त्या बुरख्याच्या आतला ह्यांचा अत्यंत हिडीस विकृत चेहरा हा त्यांचा लोकांसमोर येऊ द्या, तो आता यायला लागलेला आहे. एकदा लोकांना ते कळू दे, नाहीतर आपण अधिक प्रतिक्रिया पटकन दिली तर तो जे त्यांचं खरं रूप आहे ते आता हळूहळू स्वतःच ते स्वतः बुरखा उतरत चाललेले आहेत. त्याच्यामुळे ते लोकांसमोर येऊ दे.
नाही. उद्धव साहेब, प्रश्न असा आहे की अनेक शिवसैनिकांना ही भूमिका आहे ती चंद्रकांत पाटलांची पटलेली नाही की गेल्या अनेक दिवसांपासून ते संयम बाळगून आहेत, आपल्या आदेशाची काही वाट बघतायत.
तर मी आहे ना, मी आणि मी आणि माझा शिवसैनिक मी आणि मी आणि माझा शिवसैनिक बघून घेईल. पण आत्ता पहिल्यांदी जे बाळासाहेबांचे शिवसैनिक म्हणवणारे तिकडे बसलेले आहेत ते कोणाला जोडे मारणार आहेत का स्वतःच स्वतःच्या जोड्याने स्वतःचं थोबाड फोडून घेणार आहेत, हे पहिले त्यांच्याकडनं येऊ द्या. ती स्क्रिप्ट मला असं वाटतं माझी प्रेस चालू असताना भारतीय जनता पक्षाच्या कार्यालयात टाईप होत असेल, ती आल्यानंतर त्यांना एकदा दोनदा रिहर्सल करू द्या, मग ती त्यांनी नीट वाचली न अडखळता तर मग आपण पुढे बघू.
महाराष्ट्रात भाजप.
चंद्रकांत पाटील काही दिवसांपूर्वी म्हणतात की उद्धव ठाकरे गट आणि शिंदे गट यांचे सगळ्यांनी एकत्र येण्याची गरज आहे, मी पुढाकार घ्यायला तयार आहे.
ठीक आहे, मला असं वाटतं.